श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केंद्रीय अर्थमंत्री यांनी देशाच्या आर्थिक प्रगतीचा लेखाजोखा मांडताना देशातल्या महागाईवर नियंत्रण मिळवण्यासाठी तसंच देशावरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी सरकारकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती घेतली. याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या अर्थविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, महागाईतील चढउतार हा सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. त्याचा थेट परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर देखील होत असतो. त्यामुळे महागाईवर नियंत्रण मिळवून त्याचे दर कमी करण्यासाठी केंद्र सरकार आणि भारतीय रिझर्व्ह बँकेकडून विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. याबाबत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत माहिती दिली. केंद्र सरकारनं नाशवंत वस्तूंच्या किमती कमी करण्यासाठी जी पावलं उचलली त्यामुळे महागाईत घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. या संदर्भात अर्थतज्ज्ञ मुकेश चोथानी यांनी अधिक माहिती दिली.
सार्वत्रिक निवडणुकांसाठी आता अवघे काही महिने उरले आहेत. त्यामुळे विरोधकांनी विशेषतः देशातील बेरोजगारी व महागाईच्या मुद्द्यावर सरकारला परखड सवाल केले असून विशेषतः महागाईच्या मुद्द्यावर अक्षरशः रान पेटवले आहे. कालच केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी महागाई दर आटोक्यात असून केंद्र सरकारने नाशवंत वस्तूच्या किमती कमी करण्यासाठी पावले उचलली आहेत. भाभा अनुसंधान केंद्र यांच्या सहकार्याने सरकार कांद्यातील ओलावा म्हणजे बाष्प गॅमा किरणांच्या माध्यमातून कमी करणे अथवा काढून टाकणे, जेणेकरून कांद्याची टिकण्याची प्रक्रिया जास्त काळ ठरेल आणि त्याची टिकण्याची क्षमता जास्त असेल, यावर काम करीत आहे. मध्यंतरी पंतप्रधान मोदी यांनी सुद्धा महागाईच्या मुद्द्यावर भाष्य करताना विरोधकांचे आरोप फेटाळून लावत वास्तविक तथ्यावर आपले विचार मांडले होते. दोन वर्षापूर्वी न भूतो न भविष्यती असं कोरोनाचं संकट उद्भवलं होतं. जागतिक स्तरांवर निर्माण झालेल्या संकटामुळे अर्थव्यवस्थेची साखळी विस्कळीत झाली होती. मात्र तरी भारता भारताने या संकटाशी उल्लेखनीय ठरावा असा सामना केला आणि संपूर्ण जगात आपली पत आणि प्रतिष्ठा वाढवली, असे पंतप्रधान बोलले होते. जागतिक पातळीवरच संकट, गंभीर आव्हान, रशिया आणि युक्रेनच्या युद्धामुळे विस्कळीत झालेली पुरवठा साखळी, भौगोलिक व राजकीय स्तरावर निर्माण झालेले वाद यामुळे जगभरात मूलभूत गरजेच्या गोष्टीच्या किमती वाढलेल्या आहेत. दोन हजार चौदा पंधरा ते दोन हजार तेवीस चोवीस या काळातील सरासरी महागाई पाच पॉईंट एक टक्के होती, जी दोन हजार चार ते चौदा ह्या काळात हीच महागाई साडेआठ टक्क्यांच्या आसपास होती. मग यापैकी कोणता महागाईचा दर जास्त आहे, असा सवालसुद्धा पंतप्रधान मोदी यांनी या मुलाखतीत केला होता. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये हाच महागाईचा दर चार पॉईंट आठ टक्के होता. सध्या देशात उत्पादित न झालेल्या नाशवंत वस्तूंची टंचाई झाल्याने सरकारसमोर अडचणी निर्माण झाल्या आहेत आणि त्यामुळेच या अर्थसंकल्पात लॉजिस्टिक आणि ट्रान्सपोर्ट याच्यावर जास्त लक्ष दिले गेलं आहे. देशातील किरकोळ महागाईचा दर एप्रिल ते डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये साडेपाच टक्के होता. हाच दर एप्रिल ते डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सहा पॉईंट आठ टक्के होता. हा महागाईचा दर सध्या स्थिर असून रिझर्व्ह बँकेच्या उद्दिष्टांच्या कक्षेत आहे. रिझर्व्ह बँकेचे किरकोळ महागाई दराचे उद्दिष्ट चार टक्के असून त्यात अधिक उणे दोन टक्के धरले जातात. माननीय सीतारामन यांनी किरकोळ चलनवाढीचा दर सध्या स्थिर असल्याने चार ते सहा टक्क्याच्या अधिसूचित सहिष्णुता बँडमध्ये हा दर येतो. कांद्याच्या किमतीबद्दल बोलताना सुद्धा काल अर्थमंत्र्यांनी सरकारच्या धोरणांची रूपरेषा सांगितली. या धोरणांमुळे कांद्यांचा बफर आकार दोन हजार वीस एकवीसमध्ये एक लाख मेट्रिक टन होता, जो दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सात लाख मेट्रिक टनपर्यंत वाढविण्यात आला आहे. अनेक राज्यांमधील अन्नधान्य उत्पादनातील तूट, जागतिक स्थिती आणि रशिया युक्रेन युद्धामुळे अन्नधान्याची एकूण टंचाई या समस्येवर केंद्र सरकार मार्ग काढत आहे. या युद्धामुळे तसेच इतर कारणांमुळे जागतिक तापमान वाढले असून गेल्या वर्षी पावसाने बिहार, पश्चिम बंगाल, झारखंड व ओरिसा या राज्यांकडे सुरुवातीला पाठ फिरवल्यामुळे भाताखालील क्षेत्रात सुमारे आठ टक्क्यांची घट आली. अनियमित पावसामुळे यंदा गहू आणि तांदळाचे उत्पादन कमी होणार आहे. याशिवाय डाळींचे उत्पादनही कमी असल्याने सर्वच कडधान्यांचे भाव वाढते आहेत. यात हरभऱ्याचे विक्रमी उत्पादन असल्याने आणि सरकारकडे पुरेसा साठा असल्याने वाढत्या महागाईपासून गरिबांना निदान काही प्रमाणात संरक्षण मिळू शकते. भारतात काही प्रदेशात अतिवृष्टी आणि अस्थिर हवामान असल्याने त्याचा अनिष्ट परिणाम भाज्यांच्या उत्पादनावर सुद्धा होतो आणि त्यामुळे त्यांच्यासुद्धा किमती वाढतात. भारतातील महागाई आणि अर्थव्यवस्थेतील चलनवाढ नियंत्रित करण्याचे दोन मार्ग आहेत. याला इंग्रजीमध्ये मॉनिटरी मेजर्स आणि फिस्कल मेजर्स असे म्हटले जाते. उद्या रिझर्व्ह बँकेची पतधोरण मीटिंग आहे. यात सेंट्रल बँकेचे चलनविषयी धोरण आणि महागाईशी लढण्यासाठी आणि त्याला रोखण्यासाठी पारंपरिक मार्ग म्हणून आपले व्याजदर धोरण नक्की होईल. यामध्ये बँक दर धो बँक दराचे धोरण, रोख राखीव प्रमाण आणि ओपन मार्केट ऑपरेशन असे उपाय चलनवाढ नियंत्रित करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या आर्थिक उपायांमध्ये समाविष्ट आहेत. बँक दर धोरण या उपायात बँक रेट वाढल्याने कर्जाची किंमत वाढते, ज्यामुळे व्यापारी बँका मध्यवर्ती बँकेकडून कर्ज घेतात, त्यामुळे व्यापारी बँकांकडून जनतेकडे जाणारा पैसा कमी होतो आणि त्यामुळे थोड्याफार प्रमाणात महागाई आटोक्यात येते. रोख राखीव प्रमाण, ज्याला आपण सी आर आर म्हणतो, चलनवाढ नियंत्रित करण्यासाठी मध्यवर्ती बँका सी आर आर वाढवते, ज्यामुळे व्यावसायिक बँकांची कर्ज देण्याची क्षमता कमी होते आणि परिणामतः जनतेकडे पैशाचा ओघ कमी होतो. या प्रक्रियेत वाढलेल्या किमतीमध्ये कमीपणा येतो. ओपन मार्केट ऑपरेशन म्हणजे त्याद्वारे केंद्रीय बँक सरकारी सिक्युरिटी व बॉन्डची विक्री करते. चलनवाढ नियंत्रित करण्यासाठी मध्यवर्ती बँक बँकांमार्फत सरकारी रोखे जनतेला विकते. त्यामुळे पब्लिक डिपॉझिट काही प्रमाणात मध्यवर्ती बँकेच्या खात्यात हस्तांतरित होतात आणि त्यामुळे व्यावसायिक बँकांची पतनिर्माण क्षमता कमी होते. सरकार वित्तीय उपायांद्वारे म्हणजेच फिस्कल पॉलिसीद्वारे चलनवाढ किंवा महागाई नियंत्रित करण्यासाठी आर्थिक उपायांमध्ये कर आकारणी, सरकारी खर्च आणि सार्वजनिक कर्ज यांचा समावेश होतो. सरकार महागाई वाढ रोखण्यासाठी संरक्षणवादी उपाय जसे की वस्तूंच्या निर्यातीवर बंदी घालणे, आयात वस्तूंवरील शुल्क कमी करून आयातीला प्रोत्साहन देणे अशा गोष्टी करू शकते. भारतातील महागाई नियंत्रणात आणण्यासाठी रिझर्व्ह बँक आणि सरकार दोन्ही कामे करतात, परंतु अशा उपायांमुळे महागाई पूर्णतः कमी होईल किंवा नियंत्रणात येईल असे सांगता येत नाही. एका बाजूला खाद्यान्नाच्या किमतीत वाढ थांबवायला हवी, परंतु शेतकऱ्यांचेच पुढारी आणि विरोधी पक्ष कृषी उत्पादनाचे भाव वाढवण्याची मागणी करत आहेत. म्हणजेच एका बाजूला सरकारने महागाई नियंत्रणात आणावी आणि अशी मागणी करणारी मंडळी दुसऱ्या बाजूने शेतमालाला जास्त भाव द्यावा, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करावे अशा प्रकारच्या घोषणा करून महागाई वाढवा अशी मागणी करत आहेत. आणि असा अजब प्रकारचा हा जो गोंधळ आहे हा माझ्या हिशोबाने जगात कुठेही नसेल. सरकार त्यांच्या हिशोबाने आत्ताच्या या जे वोट ऑन अकाउंटमध्ये जे आहे अंतरिम अर्थसंकल्पात पुष्कळ अशा त्यांनी मेजर्स घेतले आहेत आणि येणाऱ्या बजेटमध्ये सुद्धा आपल्याला ते बघायला मिळेल. सरकार महागाईशी पूर्णतः लढा करत आहे आणि अशा वेळेस मला तरी असं वाटतं की सरकारचं जे धोरण आहे ते बरोबर चाललंय.
श्रोते हो, देशात विविध विकास कामं करण्यासाठी, लोककल्याणपर योजना राबवण्यासाठी सरकारला मोठ्या प्रमाणावर निधीची आवश्यकता भासते. त्यासाठी अनेकदा सरकारला कर्जही घ्यावं लागतं. अशा कर्जाचा देशावर असलेला बोजा कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून अनेक पावलं उचलण्यात येत असल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत नुकतीच दिली. एकूणच देशावर सध्या असलेल्या कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी सरकारकडून सुरू असलेले प्रयत्न आणि त्याला मिळत असलेलं यश याविषयी अर्थतज्ज्ञ रामकृष्ण कशेळकर यांच्याकडून अधिक जाणून घेऊया.
देशावरील कर्जाचा डोंगर हा सामान्यांच्या जीवनामध्ये जरी काही त्याचा प्रभाव पडत नसला तरीसुद्धा ह्या गोष्टीची माहिती प्रत्येकाला असणं हे फार आवश्यक आहे. कारण जरी थेट प्रभाव पडत नसला तरी त्याचा अनेक विविध प्रकारे इनडायरेक्टली त्याचा प्रभाव हा प्रत्येकाच्या आयुष्यावरती पडत असतो. आता भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर भारतावरचा जो कर्जाचा डोंगर हा भारताच्या जी डी पीच्या तुलनेमध्ये, म्हणजे भारताची जी इकॉनॉमीचा साईज आहे त्याच्या तुलनेने एक ब्याऐंशी पंच्याऐंशी टक्के ह्या रेंजमध्ये आहे. म्हणजे जी डी पीपेक्षा कर्जाचं प्रमाण जे आहे हे ॲक्च्युली कमी आहे. बाकीचे जर देश आपण विचारात घेतले, अमेरिका फॉर एक्झाम्पल, त्यांच्याकडे एकशे तीस टक्के कर्ज झालेलं आहे, कर्जाचा डोंगर. किंवा जपानसारख्या देशामध्ये तर त्यांच्या इकॉनॉमीच्या साईजच्या दुप्पट एवढं त्यांचं कर्जाचा डोंगर त्यांनी उभारलेला आहे. आता त्यामुळं जर आपण इतर देशांबरोबर कंपॅरिझन करायचा प्रयत्न केला तर भारताची परिस्थिती फार बिकट आहे, फार वाईट आहे असं मानून घ्यायची काही गरज नाही आहे. जे काही जगात चाललेलं आहे त्या पद्धतीनेच भारताचं चाललेलं आहे. आणि तसं बघायला गेलं तर बाकीच्या देशांमध्ये प्रगती होत नाही आहे, इकॉनॉमिक ग्रोथ ज्याला आपण म्हणतो ती फारशी होत नाही आहे, कर्ज नुसतंच वाढतं आहे. भारताच्या बाबतीमध्ये तसं नाही आहे. भारताचं भारत हा आजच्या घडीला जगातला सगळ्यात वेगवान वेगाने इकॉनॉमी वाढणारा असा देश म्हणून ओळखला जातो. भारताचा जो सरकारी खर्च आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे बजेट असतं त्या बजेटचा जवळजवळ पंचवीस टक्के हिस्सा हा दिलेली कर्ज, घेतलेली कर्ज परतफेड करणं किंवा त्यावरचं व्याज भरणं ह्याच्यासाठी खर्च केला जातो. ह्याच्या तुलनेमध्ये जपानच्या सरकारी खर्चाच्या जेमतेम बावीस ते चोवीस टक्के एवढीच अमाऊंट ही कर्जांना त्यांच्या परतफेडीसाठी किंवा व्याजाच्या परतफेडीसाठी वापरली जाते. तर अमेरिकेमध्ये हाच रेशो जो आहे हा दहा ते बारा टक्के एवढा कमी आहे. आता ह्याच्या मागचं कारण काय आहे? ह्या दोन्ही देशांमध्ये कर्ज त्यांच्या जी डी पीच्या तुलनेमध्ये तर प्रचंड आहेत, पण तरीसुद्धा त्यांच्या सरकारवरचा बोजा कमी आहे. असं का? तर ह्याच्यासाठी दोन कारणं आहेत. एक म्हणजे दोन्ही विकसित देश आहेत, भारत हा विकसनशील देश आहे. यातला मेन फरक हा होतो त्याच्यामुळं की बाकीच्या देशांच्या सरकारचं जे कर उत्पादन आहे हे खूप जास्त प्रमाणावरती होतं त्यांच्या जी डी पीच्या तुलनेमध्ये. भारतामध्ये त्याचं प्रमाण जे आहे, करसंकलनाचं प्रमाण जे आहे जी डी पीच्या तुलनेमध्ये हे खूप कमी आहे. आणि दुसरा मुद्दा हा देखील आहे की हे दोन्ही देश त्यांचं जे क्रेडिट रेटिंग आहे किंवा पतमानांकन आहे हे भारतापेक्षा खूप जास्त असल्यामुळं त्यांनी निर्माण केलेल्या कर्जाच्या डोंगरावरती त्यांना व्याज फार अत्यल्प दराने व्याज भरावं लागतं. उदाहरणार्थ जपानमध्ये अर्धा टक्का ते पाऊण टक्का एवढंच व्याजदर आहे दहा दहा वर्षांसाठीच आहे. तर अमेरिकेमध्ये गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये फार वेगाने व्याजदर वाढून देखील पाच टक्केसुद्धा त्यांचा इंटरेस्ट रेट झालेला नाही आहे. चार साडेचार टक्के ह्याच रेंजमध्ये आत्ता त्यांचे इंटरेस्ट रेट्स आहेत. भारतामध्ये मात्र कमी कर्जचा डोंगर असताना सुद्धा सरकारी कर्ज हे सात टक्क्यापेक्षा जास्त दराने घ्यावं लागतं. सो हा त्यातला महत्त्वाचा लक्षात घेण्याचा मुद्दा आहे. आता हे सुधारण्यासाठी काय करायला पाहिजे? तर सुधारण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं मी मानतो.
की पहिलं म्हणजे कर्जाची उचल, नवीन उचल आहे ते कमी करणं आणि त्याच्यासाठी अनुत्पादक खर्चांवरती मर्यादा ठेवणं, आटोक्यात ठेवणं ही एक फार महत्त्वाची गोष्ट गव्हर्नमेंटला करायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की उत्पन्न वाढवणं, म्हणजेच सरकारचं जे करातून मिळणारं जे उत्पन्न आहे टॅक्सेसमधनं वेगवेगळ्या, ते कसं वाढवता येईल ह्याच्यासाठी जास्तीत जास्त टॅक्स पेयर्स झाले पाहिजेत, टॅक्स पेयर्सची संख्या वाढली पाहिजे आणि नुसतं संख्या वाढून उपयोग नाही तर कंप्लायन्स वाढला पाहिजे. कराची चोरी करणं वगैरे हे जे प्रकार होतात हे होता कामा नयेत, त्याच्यासाठी सजगता आणणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरी गोष्ट जी सरकारच्या वतीने जी केली गेली पाहिजे आणि ती म्हणजे व्याजदर कमी करण्यासाठी प्रयत्न करणे आणि ह्याच्यासाठी वित्तीय तूट कमी करणं की ज्याच्या त्याचा इम्पॅक्ट हा देशांतर्गत महागाईवरती होत असतो आणि महागाई जेवढी कमी असेल, महागाईचा दर जेवढा कमी असेल तेवढेच आपली आर बी आय जी आहे त्यांची मॉनिटरी पॉलिसी मीटिंग्स ज्या होतात त्याच्यात ते इंटरेस्ट रेट कमी ठेवण्यासाठी मदत करतील, प्रयत्न करतील.
श्रोते हो, भारतीय कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी केंद्र सरकार कर उत्पन्न वाढवणं, सार्वजनिक खर्चात वाढ करून अर्थव्यवस्थेला चालना देणं, वित्तीय तूट कमी करण्यासाठी कटिबद्धता आणि उत्पादक कार्यक्षमता वाढवणं अशा उपायांचा अवलंब करत असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं आहे. यासोबत महागाई आटोक्यात आणण्यासाठी देखील केंद्र सरकारकडून विविध उपायांचा अवलंब केला जात आहे. देशात किरकोळ महागाई दर एप्रिल ते डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये पाच पूर्णांक पाच टक्के झाला, जो एप्रिल ते डिसेंबर दोन हजार बावीस दरम्यान सहा पूर्णांक आठ टक्के होता. या आकडेवारीवरून महागाई दरात कपात करण्यात सरकारला यश मिळालं असून हा दर पुढील काळात चार टक्के आणण्यासाठी रिझर्व्ह बँक आणि केंद्र सरकारकडून एकत्रित प्रयत्न सुरू आहेत. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन श्रद्धा वझे.